नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 11 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. तुमच्यासाठी आजचा प्रश्न नाही, हा कालचा प्रश्न आहे. लिहून घ्या. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 साठी किती विजेत्यांची घोषणा करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, एकूण या ठिकाणी 45 वेगवेगळ्या या ठिकाणी शिक्षकांची या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. कशासाठी? तर नॅशनल टीचर अवॉर्ड 2025 साठी. या 45 मध्ये महाराष्ट्रातील 3 वेगवेगळ्या शिक्षकांचा याच्यामध्ये समावेश आहे. त्यांच्याबद्दल तुम्हाला नावे लक्षात ठेवायची आहेत. नांदेडचे आहेत शेख मोहम्मद वकीउद्दीन, लातूरचे आहेत संदीपान जगदाळे आणि मुंबईचे आहेत सोनिया विकास कपूर. बरोबर. तर या 45 मधील आउट ऑफ 45 या ठिकाणी 3 कोण आहेत? तर महाराष्ट्रातील शिक्षक आहेत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारताचे नवीन उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, CP Radhakrishnan असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? CP Radhakrishnan असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारताचे नवीन उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड झालेली आहे. जर प्रश्न तुम्हाला फिरून विचारला, सप्टेंबर 2025 मध्ये ही जी काही उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक झाली ती कितव्या क्रमांकाची होती? तर 17व्या क्रमांकाची होती निवडणूक. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्ती संदर्भात. तर लगेच मागच्या वेगवेगळ्या आठवड्यामध्ये नवनवीन ज्या काही अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती देखील लगेच रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. टाटा सन्सचे संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसाईचे नवीन CEO Rajit Punhani, IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल TCA Kalyani, general म्हणजे कशाचे सशस्त्र सीमा बलाचे या ठिकाणी जे काही जनरल डिरेक्टर आहेत महासंचालक बनले आहेत संजय सिंघल, IAF देखभाल प्रमुख म्हणून संजीव घुरतिया यांची नियुक्ती, खाण मंत्रालयाचं सचिवपद देण्यात आलं आहे पियुष गोयल यांच्याकडे आणि नवीन उपराष्ट्रपती बनलेत CP Radhakrishnan. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, हा देखील प्रश्न विचारला जाणार. भारताचे जे काही नवीन झालेले उपराष्ट्रपती आहेत CP Radhakrishnan यांना एकूण किती मते पडलेली आहेत, एकूण किती वोट्स या ठिकाणी पडलेली आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकूण या ठिकाणी 452 या ठिकाणी मते पडलेली आहेत. याच्यामध्ये कन्फ्युजिंग करणारा काही डाटा आहे, व्यवस्थितपणे बघा आणि लिहून घ्या, फक्त बघत बसू नका, लिहून घ्या. एकूण मतदार किती होते? 767. एकूण झालेलं मतदान किती आहे? 752. 98.2% मतदान झालं. राधाकृष्णन यांना मिळालेली एकूण मते किती आहेत? 452. सुदर्शन रेड्डी यांना एकूण मिळालेली मते किती आहेत? 300. एकूण अपात्र मते किती ठरले आहेत? 15. आणि रद्द मत टपालाद्वारे किती आहे? 1. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, आता पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. दरवर्षी राष्ट्रीय वन शहीद दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी 11 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण राष्ट्रीय वन शहीद दिवस म्हणून साजरा करतो. पॉइंट लिहून घ्या, हा दिवस वन्यजीव आणि जंगलाच्या संरक्षणासाठी स्वतःच्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी आपण दरवर्षी या ठिकाणी 11 सप्टेंबरला या ठिकाणी राष्ट्रीय वन शहीद दिवस म्हणून साजरा करतो. सुरुवातीलाच आपण माहिती घेतली आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये कोणते शहर अव्वल स्थानी आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अमरावती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या रँकिंगमध्ये 1 नंबरला अमरावती, 2 नंबरला नवी मुंबई, 3 नंबरला ठाणे तर 4 नंबरला पुणे या शहरांचा या ठिकाणी रँकिंगच्या बाबतीमध्ये क्रमांक आहे. तर स्वच्छ वायू सर्वेक्षणाच्या बाबतीमध्ये कोणते शहर अव्वल स्थानी आहे? अमरावती शहर. पुढचा प्रश्न, आशिया कप 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, UAE. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आशिया कप 2025 या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही आशिया कप 2025 होत आहे ही या वर्षीची कितवी आवृत्ती आहे, तर 17व्या क्रमांकाची. कधी होणार आहे, तर 9 सप्टेंबर 2025 ते 28 सप्टेंबर 2025 दरम्यान. कोणत्या ठिकाणी आयोजित आहे? संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE, United Arab Emirates. पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग आहे. भारताचा पहिला सामना 10 सप्टेंबरला आहे. भारताचा पहिला सामना UAE विरुद्ध आहे. भारताचा वर्तमानमधील कर्णधार कोण आहे या एशिया कपसाठी? सूर्यकुमार यादव. तर या आतापर्यंत हे जे काही आशिया कप आहे याच्यामध्ये सर्वाधिक यशस्वी संघ कोणता आहे, तर 8 वेळा आपला प्यारा भारत संघ. ठीक आहे, या ठिकाणी UAE मध्ये होणार आहे. UAE United Arab Emirates, संयुक्त अरब अमिराती. राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नह्यान, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम, राजधानी आहे अबुधाबी, चलन वापरलं जातं दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. अलीकडेच ऑपरेशन गुद्दर नावाचं ऑपरेशन कोणत्या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी ऑपरेशन गुद्दर नावाचं ऑपरेशन या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ऑपरेशन गुद्दर अंतर्गत जम्मू काश्मीरमधील कुलगाम येथील गुद्दर जंगलामध्ये शोध मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर गोळीबार केल्यानंतर ही चकमक झाली आहे. कुलगाम जिल्ह्यामध्ये जम्मू काश्मीर पोलीस, लष्कर आणि CRPFने सुरू केलेले हे दहशतवाद विरोधी ऑपरेशन आहे आणि गुद्दर या वनक्षेत्रावरून या ऑपरेशनला ऑपरेशन गुद्दर असं नाव या ठिकाणी देण्यात आलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे ऑपरेशन्सबद्दल, तर अशाच प्रकारचे वेगवेगळे ऑपरेशन्स या ठिकाणी अलीकडील काही काळामध्ये झालेले आहेत, त्याच्यावरती देखील चर्चा करूया. लिहून घ्या. ऑपरेशन मुस्कान 11, तेलंगणा पोलिसांनी या ऑपरेशनच्या अंतर्गत 7,500पेक्षा जास्त मुलांची सुटका केली आहे. ऑपरेशन अखल, जम्मू काश्मीरमधील अखल खुलसन या वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात हे ऑपरेशन केलं. ऑपरेशन अलर्ट, BSF म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा दलाच्याद्वारे स्वातंत्र्य दिवसापूर्वी सीमा सुरक्षा मजबूत करण्यासाठी. ऑपरेशन संस्कार, राजस्थान पोलिसांनी सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी. ऑपरेशन चक्र, CBI म्हणजेच सेंट्रल ब्युरो इन्व्हेस्टिगेशन, केंद्रीय अन्वेषण विभाग यांच्याद्वारे आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी.
Operation black forest Chhattisgarh Telangana सीमेवरती नक्षल विरोधाच्या विरोधामध्ये हे ऑपरेशन केलं. तर ऑपरेशन गुद्दर जम्मू काश्मीरमधील गुद्दर नावाच्या वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात हे ऑपरेशन राबवण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, सागरमाथा मैत्री हा जो काही लष्करी युद्ध सराव आहे तो कोणत्या देशांमध्ये आयोजित केला जात असतो? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चीन आणि नेपाळ या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी सागरमाथा मैत्री लष्करी युद्ध सराव आयोजित केला जात असतो. यावर्षी 2025ची जी काही या ठिकाणी आवृत्ती होती ती कितवी आहे? तर 5वी आवृत्ती आहे. कोणत्या ठिकाणी होत आहे हे जो काही सराव आहे? काठमांडू या ठिकाणी 7 सप्टेंबरला या ठिकाणी होत आहे. 10 दिवसाचा हा सराव आहे. पहिली आवृत्ती झाली एप्रिल 2017 मध्ये काठमांडू या ठिकाणी. क्लिअर? प्रश्न आहे युद्ध सरावाबद्दल. तर लगेच बाकीचे जे काही वेगवेगळे युद्ध सराव आपल्या भारतासोबत होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. मैत्री सराव आहे थायलंड देशासोबत, एकुवेरिन आहे मालदीवसोबत, हँड इन हँड आहे चीनसोबत, मित्रशक्ती आहे श्रीलंकासोबत, हरिमाऊ शक्ती आहे मलेशियासोबत, कुरुक्षेत्र आहे सिंगापूरसोबत, नोमॅडिक एलिफंट आहे मंगोलियासोबत, शक्ती आहे फ्रान्ससोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास आहे अमेरिकासोबत, तर गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व शिक्षकांसाठी कॅशलेस वैद्यकीय उपचारांची घोषणा केलेली आहे? खूप चांगला हा इनिशिएटिव्ह आहे. पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश UP हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्य सरकारचे मुख्यमंत्री या ठिकाणी आदित्यनाथ योगीजी यांनी काय केलेलं आहे, त्या राज्याअंतर्गत असलेले सर्व प्रकारचे जे काही शिक्षक आहेत त्यांना या ठिकाणी कॅशलेस वैद्यकीय उपचाराची घोषणा केलेली आहे. या सुविधेमध्ये प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक आणि अनुदानित शाळा आणि महाविद्यालयामधील शिक्षक तसेच शिक्षक मित्र, प्रशिक्षक आणि स्वयंपाकी यांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश राज्य सरकारने अशा प्रकारच्या कॅशलेस वैद्यकीय उपचारांची घोषणा केली आहे राज्यातील सर्व शिक्षकांसाठी. तर उत्तर प्रदेशबद्दल जाता जाता चर्चा करूया. स्थापना 24 जानेवारी 1950, मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि राजधानी लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, फ्लेमिंगो क्षेपणास्त्र नावाचं क्षेपणास्त्र मिसाईल कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी युक्रेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युक्रेन या देशाने या ठिकाणी हे डेव्हलप केलेलं मिसाईल आहे, क्षेपणास्त्र आहे, ज्याचं नाव आहे फ्लेमिंगो क्षेपणास्त्र. दोन पॉईंट लिहून घ्या. FP5 flamingo क्षेपणास्त्र हे लांब पल्ल्याचे क्रूज क्षेपणास्त्र आहे. ते युक्रेनच्या फायर पॉइंट संरक्षण कंपनीने विकसित केलं आहे. तर दुसरा पॉईंट, 3000 किलोमीटरच्या दाव्यानुसार मारक क्षमता म्हणजे एवढी त्याची मारक कॅपॅसिटी आहे.
1150 किलोग्राम वॉरहेड नेण्याची कॅपॅसिटी आहे आणि जास्तीत जास्त 6000 किलोग्राम टेक ऑफ वजन असलेलं हे मिसाईल आहे, क्षेपणास्त्र आहे. तर अशा प्रकारचे हे डेव्हलप केलेलं आहे युक्रेन या देशाने. युक्रेन कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो? तर युरोप या खंडामध्ये हा देश येतो. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत वोलोडिमिर झेलेन्स्की, पंतप्रधान आहेत डेनिस शमिहल, राजधानी आहे कीव, या ठिकाणी चलन येतं युक्रेनियन रिन्विया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, 2025 मध्ये DRC कॉंगोमध्ये इबोलाचा एक नवीन उद्रेक झालेला आहे, तर तो काय आहे? तर इबोला काय आहे? तर पर्याय क्रमांक सी हा एक प्रकारचा व्हायरस आहे. याच्यामध्ये बऱ्याच वेळेला कन्फ्युजन होतं, कोणी कोणी म्हणतं अमिबा आहे, कोणी म्हणतं बॅक्टेरिया आहे, कोणी म्हणतं टाईप ऑफ कॅन्सर आहे. तर हे सगळे चुकीचं आन्सर आहेत. योग्य उत्तर काय आहे? तर इबोला हा काय आहे? एक व्हायरस आहे. पुढचा प्रश्न, स्केचर्स नावाची एक कंपनी आहे, त्या कंपनीने खालीलपैकी कोणाला ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून साईन केलेलं आहे? तर फोटोवरून लक्षात आलं असेल, पर्याय क्रमांक बी मोहम्मद सिराज या खेळाडूला या ठिकाणी स्केचर्स या कंपनीने ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून साईन केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, शिक्षणाला हल्ल्यापासून वाचवण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर दरवर्षी या ठिकाणी 9 सप्टेंबरला आपण विद्यार्थी मित्रांनो शिक्षणाला हल्ल्यापासून म्हणजे सेव्ह एज्युकेशन फ्रॉम अटॅक असं म्हटलं तरी काय हरकत नाही. या वर्षीची थीम आहे 2025ची चॅलेंजिंग नरेटिव्ह रिशेपिंग ॲक्शन, बरोबर. आणि हा दिवस देशांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये शिक्षणाच्या अधिकाराचा आधार आणि संरक्षण करण्याचे आव्हान देतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम, कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, CP Radhakrishnan हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती झालेले आहेत? 13वे, 15वे, 17वे की 19वे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.